महोदय या ठिकाणी आले, त्यांनी म्हणले राष्ट्रवादीला मत म्हणजे इतर पक्षाला मत, जातीवादी पक्षाला मत, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय की त्यांची पार्श्वभूमी तुम्ही त्या ठिकाणी पहा की त्यांचा जो जन्म राजकीय झालेला आहे ते हिंदू मुस्लिम वादातूनच झालेला आहे. सातत्यानं मुस्लिम समाजावर टीका करायची, कमरखाली बोलायचं आणि सातत्याने हिंदू मुस्लिम वाद लावायचा आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व त्या ठिकाणी सिद्ध करायचं, ही त्यांची राजकीय भूमिका मागच्या 25-30 वर्षामध्ये त्या ठिकाणी पुढे आलेली आहे. आणि आज ते या ठिकाणी पुढे येत आहे आणि समाजाला कुठेतरी वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. पण नम्र विनंती करतोय की अशा व्यक्तींना या ठिकाणी कुठेही थारा देऊ नका. त्यांचं 30 वर्षाचं राजकीय कारकीर्द त्या ठिकाणी तुम्ही पहा. 30 वर्षामध्ये या शहराला कशा पद्धतीनं ते काम केलेले आहे, या शहरामध्ये काय काम विकास कामं केलेले आहेत, या सर्व भूमिका त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी पाहिली पाहिजे. त्यांच्या सुद्धा या ठिकाणी मूल्यमापन त्यांच्या कामातच केलं पाहिजे. ही सुद्धा नम्र विनंती आजच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना या ठिकाणी करतो. आदरणीय तटकरे साहेब या ठिकाणी.